Abhyas Katta application. या ठिकाणी आपण लेक्चर सिरीज चालवतोय मराठीची, इंग्रजीची, जीकेची आणि गणित बुद्धिमत्तेची. प्रत्येक कोर्सेसमध्ये हे लेक्चर्स ऍड होत आहेत. Abhyas Katta ॲपवर आज सरप्राईज ऑफर तुमच्यासाठी चालू आहे. आज आणि उद्याचा 2 दिवस खूप सारे जण जॉईन झाले. तुमच्यातले काही मित्र असतील ज्यांना थोडंसं गायडन्सची गरज आहे, योग्य दिशेने अभ्यास करण्याची गरज आहे, थोड्या मार्क्सने स्कोर गेलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी Abhyas Katta application मला वाटतं बेस्ट आहे. ॲप डाउनलोड करा आणि या सध्याच्या सरप्राईज ऑफरमध्ये जॉईन व्हा. आज आपल्या समोर जो टॉपिक आहे तो आहे क्रियाविशेषण अव्यय. हा आहे ना मार्क्स देणारा घटक आहे. हा जास्त मोठा टॉपिक नाहीये, पण प्रश्न याच्यावर येतात आणि याच्यात काय करायचं ते मी सांगतो. तेवढं केलं ना बस तुमचे मार्क्स पक्के. आपण आता पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका बघतोय, यावर्षी झाले तलाठीचे पेपर बघतोय, कंबाईनचे पेपर बघतोय, तिन्ही ठिकाणी तुम्हाला याच्यावर प्रश्न दिसतो. तुम्हाला मी सांगितलं होतं की वाक्याचा कुटुंब प्रमुख हा क्रियापद असतो. कोण? क्रियापद. मी म्हटलो समजा तो जलद चालतो, या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? चालतो. कसा चालतो? जलद चालतो. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द आहे ना, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द तो जलद, तो म्हणजे क्रियाविशेषण अव्यय आहे. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, जसं आपण म्हटलो की नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द हा क्रिया हे असतो, विशेषण असतो. तसं इथे क्रियापदाबद्दल अधिक माहिती, क्रिया कशी घडते, क्रिया कशी घडते आहे, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. म्हणजे तुम्हाला व्याख्या जर विचारली क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, सांगणारा शब्द. ओके, बस एवढी व्याख्या इथे लक्षात ठेवली ना तुमचं अर्ध काम सोपं होणार आहे. तुम्हाला प्रश्न येतो कशावर? इथे ते गोष्ट एक असतं क्रियाविशेषण आणि एक असतं क्रियाविशेषण अव्यय. तुम्ही म्हणाल असं कसं? म्हणजे त्याचं भागच पाडायचं झाले ना, क्रियाविशेषण जे आहे ना याच्यामध्ये एक असतं सव्यय ज्याच्यात बदल होत नाही, आणि दुसरं असतं अव्यय. आपण हा प्रकार खरं म्हणजे अव्ययामध्येच पाडत असतो, पण इथे सुद्धा थोडंसं कन्फ्युजन करणारा घटक आहे. नीट आम्हाला समजून घ्यायचं. एक वाक्य मी तुम्हाला देतो, ते मूल चांगले गाते असं मी म्हटलो, ते मूल चांगले गाते. ओके, आणि मी म्हटलो ते मूल जलद धावते, जलद धावते. आता या ठिकाणी काय माहिती का, इथे चांगले आणि इकडे जलद. कसं गाता? चांगले गाते. कसं गाता? कसं चालतं? जलद धावतंय. आता इथे ना सव्यय बदल होतो. मी म्हटलो ती मुलगी चांगली गाते, चांगल्याच चांगली होईल. तो मुलगा चांगला गातो, बघा माझ्याकडे लक्ष द्या, चांगला गातो, बघा तो ती ते नुसार क्रियाविशेषणामध्ये ना बदल होतोय. जर बदल होत असेल तर ते सव्यय आहे. ती मुलगी जलद चालते, तो मुलगा जलद चालतो, तो ती ते आम्ही तुम्ही, जलद मध्ये बदलच होत नाहीये. लक्षात घ्या, जलद मध्ये बदलच होत नाहीये. ज्याच्यात बदल होत नाहीये का ते अव्यय आहे, ज्याच्यात बदल होतोय का ते सव्यय आहे. क्रियाविशेषणाचे पुन्हा दोन प्रकार आहे. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये एकच जात अशी आहे की ती सव्य आणि अव्यय दोन्हीमध्ये जाते. असा जर तुम्हाला उद्या प्रश्न आला तर तुम्ही क्रियाविशेषण असं सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला जर एक जनरल विचारलं की काय आहे, हे अव्यय आहे की सव्य, तर हे अव्यय आहे. पण यातले काही शब्द असे की जे सव्यय सुद्धा आहेत. हा फसवणारा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. आता आपण पुढे जाऊया. सगळ्यात महत्वाचं याच्यात जे प्रश्न येतात ना ते येतात प्रकारावर. क्रियाविशेषण अव्ययाचे जे प्रकार आहे का, आणि विद्यार्थी याच्यात चुकतात, विद्यार्थी यामध्ये चुकतात हे मला माहिती आहे. सरावाचा अभाव. यात खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं अर्थमूलक क्रियाविशेषण अव्यय हा एक पहिला प्रकार या ठिकाणी असतो. अर्थमूलक आणि स्वरूपमूलक असे दोन प्रकार असतात, पण त्याच्यात जास्त आपलं घुसायचं नाही, आपण डायरेक्टली जाऊया. आपल्याला याच्यामधलं सगळ्यात महत्वाचं ज्याच्यावर प्रश्न येतात तो म्हणजे कालवाचक. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता याची उदाहरणं भरपूर आहे, आम्हाला शब्दांवर लक्ष द्यायचंय. उदाहरणं तुम्ही बनवणार आहे, बरोबर आहे. समजा मी म्हटलो याच्यातलं सगळ्यात पहिलं तर काल, काल मी गावी गेलो. काल कधी घडली क्रिया? काल घडली. आज सांगा बरं तुम्हाला काय माहिती आहे कालवाचक मधले आणखी तुम्हाला कोणती उदाहरणं माहिती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, बऱ्यापैकी काही जणांचा अभ्यास तर असेल ना, थोडंसं आपण तुमचंही घेऊ ना मत. हा, मी म्हटलं तो दररोज घरी जातो, शाळेत जातो, दररोज, परवा, उद्या, हे सगळं काळ दाखवत आहे, वेळ दाखवत आहे, हे कालदर्शक आहे. क्रिया कधी घडली ते कळतं, व्याख्या तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. तुम्हाला काय माहिती मला सांगा. चला देतायत उत्तर सुनीलजी, सचिन, शीतल, चैताली, ललिता, भीमराव, उत्तर पाहिजे मला. कालवाचक बघा, आता कालवाचक मध्ये पुन्हा तीन या, याच्यात एक कालदर्शक आहे. आता वाचक आणि दर्शक मध्ये काय फरक आहे ते विचारू नका, दोन्हीमध्ये जास्त फरक नाहीये, पण एक फक्त काळ म्हणजे काळच दाखवतो. त्याला कारदर्शक, कालदर्शक किंवा त्याला क्षणदर्शक असंही म्हटलं जातं. काल, क्षण, थोडेसे उपप्रकार आहे पण लक्षात ठेवू शकता तुम्ही. याच्यात दुसरा प्रकार येतो तो म्हणजे सातत्यदर्शक. बघा थोडा शब्द बदले, सातत्य किंवा त्याला अवधी, अवधिदर्शक असं सुद्धा म्हटलं जातं, सातत्य किंवा अवधी. आणि तिसरा जो असतो ना तो असतो आवृत्ती. बस या शब्दांचा अर्थ तुम्हाला माहित असेल ना मग तुमचे उत्तर चुकणार नाही. आवृत्ती दर्शक म्हणा, वाचक म्हणा, काही फरक नाही पडत. हा तर हे इथे या उदाहरणं, याची उदाहरणं तुम्हाला जर जमायला लागले का मग तुमचा स्कोर यायला लागतो. काल दर्शक मध्ये काय येतं, कालदर्शक मध्ये काय येतं म्हणजे तुम्ही म्हटले आता काळ दर्शवतो ना, कालदर्शक आहे. हे एक फसवणार तुम्हाला सांप्रत नावाचा एक शब्द विचारला जातो, सांप्रत. तूर्त या किती विचारला जातो बघा, हे तूर्त, सांप्रत, तूर्त, हल्ली, ते आज उद्या याच्यातच बरं, हे कालदर्शक मध्ये जे आज उद्या, त्याच्यानंतर जवळ दूर सुद्धा याच्यात आहे. म्हणजे त्याचं लग्न जवळ आलं, हे वेगळं, म्हणजे हा जवळ हा एकच शब्द आहे पण तो वेगवेगळा आहे. जवळ हा स्थितीदर्शक मध्ये सुद्धा आहे, तो माझ्या जवळ उभा आहे आणि त्याचं लग्न जवळ आलं, कळतंय का? जवळचा म्हणजे कसा वापर होतो. लग्न जवळ आलं म्हणजे हे कालावधी दर्शवतं, 15 दिवसावर येऊन ठेपलंय, काय महिन्यावर येऊन ठेपलंय, पण तू माझ्या जवळ उभा आहे म्हटल्यावर ते अंतर दर्शवतं, स्थळ दर्शवतो तो, त्याचं कळतंय ना? लहान लहान गोष्टी आहे, वाक्यानुसार ते बदलणार आहे, त्या वाक्यानुसार बदलणार आहे. आता सातत्य म्हटल्यावर काय येईल हो? म्हणजे आम्ही बघा नेहमी, दररोज, नित्य, आणखी काय आठवत तुम्हाला? याची जेवढी तुम्हाला उदाहरणं म्हणजे शब्द कीवर्ड्स माहित असतील ना तेवढा फायदा होईल. हमेशा माहिती आहे, हमेशा, हमेशा सातत्यच दाखवतो ना, हमेशा, दरवर्षी, दररोज, दर साली असंही म्हणतो मी, दर साली तोही शब्द आहे याच्यात. हर घडी, शंभरदा, हे इथे. आता आवृत्तीमध्ये काय? आवृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट घडते, आवृत्ती. मी याचे उदाहरणं खूप तुम्हाला देत नाही, आपल्याला तो वेळ घालवायचा नाहीये. तुम्हाला फक्त याचे हे कळाले, कीवर्ड्स कळाले, वाक्य तुम्हाला बनवता येतात. आपण काही इतके लहान नाहीये, किमान तेवढं तेवढं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही याचे वाक्य लिहून काढू शकतात, नंतर बनवू शकतात. आवृत्ती महत्वाचं आहे. आवृत्तीमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे वारंवार, क्षणोक्षणी, बरोबर आहे. पुन्हा पुन्हा घडतायत त्या गोष्टी, दिवसेंदिवस आवृत्ती आहे, आवृत्ती आहे, पुन्हा पुन्हा. हे तर आता मुख्य म्हणजे दर्शकच तो, पुन्हा पुन्हा आवृत्ती दर्शकच आहे. प्रतिदिन प्रतिवर्ष आवृत्ती दाखवते बरं, हे इंटरेस्टिंग आहे. दरमहा आवृत्ती. आता खरं म्हणजे इथे हा जो दररोज शब्द आहे का, हा सातत्यमध्ये जातो आणि आवृत्तीमध्ये जातो. वाक्यात कसा यूज झालाय ते महत्वाचं आहे, वाक्यात तो कसा येतोय ते महत्वाचं आहे. तो फसवणार आहे, तो फसवणार आहे, पण तो दररोज हा शब्द मुख्यत्वे सातत्यामध्ये तो घेतला जातो, लक्षात ठेवा. डेली यूज आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये तर तीन प्रकार कळाले कालवाचकचे, काल, सातत्य आणि आवृत्ती. कालवाचकचे हे तीन प्रकार तुम्हाला माहित असेल. आता याच्यात एक महत्वाचा प्रकार पुढचा आहे, तो म्हणजे स्थलवाचक. क्रियाविशेषण अव्ययाचे जे मुख्य दोन प्रकार आहेत त्याच्यामधलं आपण अर्थमूलक मध्ये अर्थावरूनच शब्दाचा अर्थ कळाला तुम्हाला. स्थल म्हटलं की विषय संपला. एखादं ठिकाण दाखवणार आहे, एखादं प्लेस दाखवणार आहे, त्याला आम्ही स्थलवाचक म्हणतो. कुठे, कोठे. कालवाचक मध्ये केव्हाचं उत्तर आहे, इथे कोठेचं उत्तर आहे, संपला विषय, बस. हा, पण याच्यामध्ये वेगवेगळे आहे. याच्यामध्ये स्थलवाचक मध्ये एक स्थिती दर्शवणारा सुद्धा असतो, स्थितीदर्शक. त्याच्यामध्ये गतिदर्शक असतो, गतिदर्शक. याच्यामध्ये रीतिदर्शक असतो. हे इंटरेस्टिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहे. मग रीतीमध्ये सुद्धा पुन्हा प्रकार आहे, बघू आपण ते. पहिला तर जनरल आहे स्थिती. तुम्हाला सांगितलं मी वेगवेगळ्या ठिकाणी, समजा तुम्ही म्हटले मागे, खाली, पुढे, वर, काय तिथे दाखवतोय ना कुठे नेमकं ते. मी म्हटलं आत, बाहेर, चोहीकडे, चोहीकडे याच्यात येतं, जवळ याच्यात येतं. इंटरेस्टिंग आहे. अलीकडे पलीकडे सुद्धा याच्यातच येतं. स्थिती दाखवतोय. गतीमध्ये काय, गतीमध्ये ना थोडं स्पीड राहतं, तुम्हाला कळतंय ठिकाण त्याचं, पण ते असं हालचाल आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये हालचाल आहे. तो माझ्या जवळून गेला, आता जवळून गेला म्हणजे तो शांत थांबलेला नाहीये तो. तुम्ही जर म्हटले ना जवळ, तर जवळ एका ठिकाणी तो उभा आहे, बसला आहे, पण जवळ इकडून तुम्ही इकडे म्हटले इकडे, तो इकडे दिसतोय, अरे पण तो इकडून गेला जर म्हटले इकडून, बघा तुम्हाला स्थिती आणि गतीमधला फरक कळतोय का? तो कळाला की बस संपलं तुमचं. तुम्ही म्हटले जेथे, मग जेथे कुठे असेल ना त्याने होतो, मग जेथून कुठून गती आहे, गती याच्यामध्ये पलीकडून, अलीकडून, लांबून, जवळून, हे सगळं गतिदर्शक आहे. इंटरेस्टिंग आहे हे, इंटरेस्टिंग आहे. आणि एकदा थोडंसं रिव्हिजन तुम्ही केलं ना मग इथे चुकत नाही. हा, इथे चुकत नाही, लक्षात ठेवा. दिग्विजयजी ऍप्लिकेशनवर नंबर भेटेल तुम्हाला Abhyas Katta app. रीतिवाचक लय वेळा विचारला गेला, खूप वेळा विचारला गेला. म्हणजे मी म्हटलो समजा तो कसा चालतो, तो आता हे आत्ता जे आपण वर जलद बघितलं का ते रीतिवाचकचं उदाहरण आहे. सावकाश बघितलं का, सावकाश हे अनेक वेळा आलाय. रीतिवाचक आहे म्हणजे त्याच्यावर वारंवार येणारे हे प्रश्न आहे. व्यर्थ रीत आहे, दुडू दुडू रीत आहे, बघा बरं इंटरेस्टिंग आहे रीतिवाचक. आता या रीतिवाचक मध्ये सुद्धा मग अनुकरणवाचक असा एक प्रकार असतो, प्रकारदर्शक नावाचा एक प्रकार असतो, अनुक्रमवाचक असतो, निश्चयार्थक असतो. म्हणजे रीतिवाचक एवढं सोपं नाहीये, याच्यातही वेगवेगळे प्रकार आहे. आणखी डिटेलमध्ये गेले तुम्ही ते राज्यसेवेला वगैरे तशा पद्धतीचे प्रश्न येतात. म्हणजे प्रकार म्हटलो आम्ही प्रकारदर्शक, तर याच्यामध्ये आपण म्हटलो समजा जसे तसे, फुकट, हे प्रकारदर्शक मध्ये येतं. मला वाटतं एवढं इथे जास्त इथे लक्षात ठेवण्यात सरळ सेवेपुरतं तरी मजा नाही. सावकाश हा एक प्रकारच झाला, जलद हा एक प्रकारच झाला. हा याच्यामध्ये एक याच्यातला या रीतीमधला आहे ना एक प्रकार तुम्हाला वारंवार विचारला जातो, तो मात्र मी तुम्हाला नीट सांगणार आहे, अनुकरणवाचक. आता याच्यामध्ये ना पुनरावृत्ती असते शब्दाची. तू पटपट ये, पटपट चल, पटपट, झरझर. बघा बरं का, अनुकरणवाचक हा इथे हा लक्षात ठेवा. तो मुळूमुळू रडतो, मुळू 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 मुळू, हे इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे. हळूहळू हे सुद्धा त्याच्यामध्ये जातं. अनुकरणवाचक धाड धाड, धपाधप, हे म्हणजे पुनरावृत्ती आहे शब्दांची, ते आलंय की अनुकरणवाचक समजायचं, विषय क्लोज होऊन जातो. निश्चयार्थक मध्ये एक निश्चिती असते, काहीतरी फिक्स असतं बघा. म्हणजे याच्यातच रीतीमध्ये निश्चयार्थक वर सुद्धा एकदा प्रश्न आलेला आहे. निश्चय दाखवणार बघा, खचित हा शब्द आहे बघा, खचित हा निश्चय दाखवतो बरं. खचित ते मला खचून गेलाय का नाही, तो खचित वेगळा आहे. आणि निश्चयदर्शक मधला तो निश्चित तर तो आहेच आहे, निश्चित. खरोखर आहे याच्यात एक खरोखर, खरोखर. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला निसंशय, खरेच, निसंशयमध्ये सुद्धा शंका नाही आहे अजिबात, निसंशय शंका नाहीये, खरेच आहे. हे सगळं तुमचं निश्चय दर्शक आहे. रीत, रीत कशा रीतीने ती क्रिया घडते, रीत.
आणखी तुम्हाला एक अनुक्रमदर्शक विचारलं होतं. अनुक्रम म्हणजे इथे बस याच्यातला एकच शब्द लक्षात ठेवा. अनुक्रमदर्शक मध्ये क्रमशः रीत आहे, क्रमशः त्यांनी त्या सगळ्यांना उभं केलं. वाक्य मला वाटतं बनवणं तुमच्यासाठी सोपे आहे, तुम्ही किमान तेवढं तेवढं करू शकतात, किमान तेवढं करावं लागेल तुम्हाला, किमान तेवढं आलं पाहिजे. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचे हे क्रियाविशेषण आहेत. यामध्ये तुम्हाला आणखी एक आहे ना, परिमाणवाचक नावाचा प्रकार आहे याच्यामध्ये, एक पुढचा प्रकार रीतीच्या नंतरचा परिमाण. परिमाण म्हणजे काय मला माहिती आहे, आम्ही इतर याच्यात जाती बघताना अभ्यासत असतो. परिमाण मोजणारा हे एकक आहे, याला संख्यावाचक असं सुद्धा म्हटलं जातं काही वेळेस. संख्या असेल तर त्याला संख्यावाचक म्हणणार आम्ही, आणि संख्या नसेल तर त्याला आम्ही परिमाणवाचक म्हणणार. सरळ सरळ आहे, एक तर त्याची निश्चित संख्या असेल किंवा अनिश्चित असेल. म्हणजे मी म्हटलो की मी त्याला अनेकदा इथून जाताना पाहिले, अनेकदा पाहिले, अनेकदा निश्चित नाहीये, अनिश्चित जरी असेल ना तरी ते संख्यावाचक मध्ये येतं, अनिश्चित असेल तरी संख्यावाचक मध्ये येतं. नेहमी बघतोय मी, नेहमी सुद्धा संख्यावाचक मध्येच येतं. हे फसवणार आहे, पण या जगण्यावर शतदा प्रेम करावं, शतदा हे तर सरळ आहे, इथे दिसतच आहे शंभरदा, इथे संख्याचे हा प्रकार आहे. क्रियाविशेषण अव्ययाचे हे प्रकार आहे आणि या प्रकारावर प्रश्न येतात. आणि निश्चितपणे इथे खूप सारे जण असे की जे चुकतात. मराठीमध्ये आउट ऑफ घेणे एवढं सोपं नाहीये. सचिनजी काय म्हणतायत की तुम्ही संपूर्ण मराठी व्याकरण शिकवता का? Yes yes. ह्याच्या आधी एक फेरी झाली आहे, ही आता सेकंड फेरी चालू आहे, ज्यांना कळालेलं नाहीये थोडंसं आणखी थोडंसं ऍडव्हान्स मधल्या काही गोष्टी आपण या ठिकाणी घेतो आहे. एक रिव्हिजन टाईप म्हणा याला तुम्ही, थोडीशी न्यू लेक्चर सिरीज आपण याला म्हणतोय आता लेटेस्ट 2024-25 साठीची. कारण बऱ्याच जणांचं म्हणणं सर नव्याने पुन्हा एकदा लाईव्ह घ्या, आपण हे लाईव्ह घेतोय बॅचेच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी हे सेशन्स. ओके, आता या ठिकाणी हे संख्या जी आहे ना याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहे. एक प्रकर्षवाचक आहे, प्रकर्षाचा अर्थ आधी तुम्हाला कळाला ना तर काम सोपं होईल. प्रकर्षवाचक. दुसरा अल्पत्ववाचक किंवा अल्पदर्शक, नावातच रे अल्प, या अल्पला अपकर्ष नावाचा एक शब्द आहे, अपकर्ष. बघा मी सगळ्या पुस्तकांमधलं ते नोट्स मध्ये कव्हर करून घेतलं, काही येऊ दे याच्या बाहेर येणार नाही तुम्हाला. तुम्ही याच्यात आणखी डीप मध्ये काय करायचं ते करू शकतात. ओके, आता हे जसं अल्प आहे ना त्याच्या विरुद्ध अधिक्यवाचक सुद्धा येतात, म्हणजे ते संख्याचे परिमाणाचे पण कमी जास्त ते तुम्हाला तिथे कळणार. ओके, आणि याच्यात आणखी असतं एक पूर्तता दर्शक, हे परिमाणवाचक संख्या क्रियाविशेषणाचे हे प्रकार आहे. एवढं डिटेलमध्ये आपण बऱ्याच वेळेस बघत नाही, पण थोडं थोडं जर चर्चा केली असेल ना तर मग तुम्हाला बऱ्याच वेळेस सोपं जातं. ओके, बघा इथे प्रकर्षामध्ये अगदी तो अगदी वेडेपणा करतो असं आपण म्हटलं ना, अगदी प्रकर्ष म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणू आपण, असं या ठिकाणी म्हटलंय. त्याच्यामध्ये अत्यंत सुद्धा येतो, अत्यंत, तो अत्यंत तरबेज मुलगा आहे असं आपण म्हटलो समजा, अत्यंत शब्द महत्वाचा आहे. पुढे याच्यामध्ये तुम्हाला बिलकुल सुद्धा एक येतो, बिलकुल, बिलकुल मला हे बिलकुल चालणार नाही, बिलकुल. बघा प्रकर्ष म्हणजे एक सातत्याने जाणवणारी अशी गोष्ट आपण जी म्हणतो ना, प्रकर्षाने हा शब्द वापरतो बघा आपण मराठीमध्ये. अल्प म्हणजे कमी दर्शवणारा काय येईल बघा, किंचित मध्ये कमीपणाचे अल्प आहे, थोडे म्हटलो आम्ही अल्प आहे, थोडे कमी म्हटलो आम्ही अल्प आहे, तो कमी पळाला असं म्हटले तुम्ही अल्प आहे, कमी मध्ये अल्प आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त अधिक्यमध्ये काय येईल, जास्त, खूप, बस संपला ना विषय. अतिशय येऊन जाईल याच्यात, अतिशय, फार येईल याच्यामध्ये, आणखी एक फार. अर्थ व्यक्त करता येत ना, पूर्तता दर्शवणारी. पूर्तता म्हणजे बघा एखादं काम पूर्ण झालं त्याला तेवढं पुरेसं आहे बघा, पूर्ण, पुरेसे, तू भरपूर जेवतो, पूर्तता दर्शक आहे, परिमाण दाखवत आहे, संख्या दाखवत. आता याच्यात संख्या असेल किंवा नसेल, अनिश्चित जरी संख्या असेल तरी ते त्याच्यामध्ये येतं संख्यावाचक मध्ये, ते लक्षात घ्या. कृष्णाजी म्हणतायत सर्वांनी लाईक करा, शेअर करा, करतायत तुम्ही लाईक करत चला, शेअर करत चला. आजचं स्वातंत्र्य दिन सरप्राईज ऑफर तुम्हाला आपण ॲपवर दिलेली आहे. खूप सारे जण जॉईन झाले, आपल्या मित्रांना सांगा. आता आहे ना तुम्हाला प्रश्नार्थक येतं का हो? खूप साऱ्या शब्दाच्या जाती जिथे प्रश्नार्थक हा प्रकार आपण बघतो, सर्वनामामध्ये आहे, इतर ठिकाणी सुद्धा आहे आणि क्रियाविशेषण अव्ययामध्ये सुद्धा आहे. पण त्या ठिकाणचे ना वापर वाक्यात कसे होतात ते महत्वाचं बरं का. तू गावाकडे जाशील ना, हा ना आहे का ना, हा प्रश्नार्थ क्रियाविशेषण अव्यय येते, जाशील ना. कुणी कोडे माझे उकलील का, तिथे काय का का म्हणजे काय, हे डेंजर आहे, फसवणार आहे. तुम्ही आम्हाला मदत कराल ना, हे क्रियाविशेषण अव्यय. आणि अशा ठिकाणी पोरं जास्त फसतात. तुम्हाला नाही फसायचंय, तुम्हाला हे करून ठेवायचंय. आणखी एक प्रकार या ठिकाणी जो असतो तो असतो साधित. आता आपण सिद्ध आणि साधितचे सुद्धा अनेक ठिकाणी प्रकार पाहिले. साधित म्हणजे मूळ शब्दापासून काही बदल होऊन बनलेलं जे आहे त्याला आपण साधित म्हणतो. म्हणजे तुम्ही मोठा हा बघितलं तर इथे मोठ्याने जर तुम्ही म्हटले तू मोठ्याने बोलतो, हा साधित झाला. मोठेपासून म्हणतोय ना तो साधित. आता रडणे तुम्हाला माहिती आहे, रड पासून जर रडून, तिने रडून घेतलं, ते आमच्याकडून रडून घेतलं, हे साधित आहे. इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे. हे फसवणार आहे म्हणजे मूळ शब्दापासून काहीतरी बनून क्रियाविशेषण बनत असेल ना, त्याला आम्ही साधित म्हणतो. आणखी एक प्रकार आहे तो म्हणजे निषेधार्थक. आता या नावातच निषेध करताय तुम्ही, निषेधार्थक. निषेध म्हणजे कोणाचा तरी तिरस्कार आहे, कोणाला तरी आपण नाही म्हणतोय, त्याच्यामध्ये न येतं मुख्यत्वे, ना येतं मुख्यत्वे. तो चांगला खेळ करेल तर ना, इथलचा ना वेगळा आहे. इथे प्रश्न विचारला तो चांगला खेळेल तर ना, इथलचा ना निषेधार्थ म्हणजे ते खेळण्याची शक्यता कमी आहे. तो तोंड उघडेल तर ना. वाक्य व्यवस्थित तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, वाक्यातला अर्थ समजून घेणं गरजेचं आहे, नाहीतर फसणार तुम्ही, नाहीतर तुम्ही फसणार. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता जसं आपण तिकडे नामांमध्ये बघितलं साधित, तसंच विशेषणामध्ये सुद्धा आहे, क्रियाविशेषणामध्ये सुद्धा साधित आहे. म्हणजे नामापासून बनणारे क्रियाविशेषण, सर्वनामापासून बनलेले क्रियाविशेषण. म्हणजे सर्वनाम समजा तुम्ही म्हटले तो सर्वनाम आहे, मग तो पासून त्यामुळे हे क्रियाविशेषण बनत आहे. त्याच्यावर साधित वगैरे जास्त प्रश्न आलेले नाहीये, पण येऊ शकतात. इथे मोठा, मोठेपासून मोठ्याने, हे काय झालं, विशेषण साधित क्रियाविशेषण झालं. आता हे रडून हे काय साधित झालं, साधित मध्ये काय प्रकार आहे, हा रड धातू साधित आहे ना, सरळ आहे, धातू साधित प्रकार आहे तो. मी आता खालीच खालून झालं, हे खालून काय झालं, खाली हे अव्यय आहे ना, त्याचं हे अव्यय साधित झालं खालून. तर आता समजा काल आहे, मग कालानुरूप किंवा कालानुसार आम्ही म्हणलो, इथे अव्यय प्रत्यय साधित झाला, नुसार हा प्रत्यय लागला, प्रत्यय लागला, प्रत्यय साधित त्याला आपण म्हणूया. हेतू, हेतुपूर्वक प्रत्यय लागलाय, प्रत्यय साधित आम्ही म्हणणार. तर असे हे प्रकार या ठिकाणी असतात. आणि एक मुद्दा तुम्हाला जो वारंवार विचारला जातो तो म्हणजे स्थानिक क्रियाविशेषण अव्ययावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो की ज्यांना माहिती आहे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. बघा या गोष्टी लहान लहान वाटतायत तुम्हाला, जे विद्यार्थी हे लेक्चर बघतील, लेक्चर बघा, तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामधला हा टॉपिक वाचा, तुम्ही परफेक्ट होणार. आणि त्याच्यावर मी तुम्हाला टेस्ट पेपर दिले, प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला एक टेस्ट दिली 50 प्रश्नांची, असे 20 टेस्ट तुम्हाला दिले. कुठे त्या Abhyas Katta ऍप्लिकेशनवर, हे ऍप्लिकेशनचं या ठिकाणी हा लोगो तुम्ही बघतायत, या ऍपवर आहे, त्याच्यावरची टेस्ट सोडवा. आधी लेक्चर बघा. तुम्हाला एक सोपं सांगतो, जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी रोड मॅप देतोय मी. मी जास्त आता बोलत नसतो अभ्यास कसा करायचा काय, त्याच्यावर आपले खूप सारे व्हिडिओ आहे ऑलरेडी. मला मोटिवेशनल आता जास्त बोलायचंच नाही, मी तुम्हाला डायरेक्ट शिकवायला या ठिकाणी डायरेक्ट शिकवत असतो. ओके, मला ते आता तुम्हाला प्रेरित करणं वगैरे नाही, मला पेटलेलेच विद्यार्थी माझ्याकडे येतात असं मला वाटतं, पेटतात ते लेक्चर्स बघून. माझं तुम्हाला सरळ सांगणं आहे, तुम्हाला मराठीवर कंट्रोल करायचं आहे ना, पहिले तुम्ही लाईव्ह बघा, किंवा तुम्हाला लाईव्ह नाही भेटलं रेकॉर्डेड स्वरूपात भेटेल.
ओके, ज्या दिवशी लाईव्ह नसेल त्या दिवशी रेकॉर्डेड लेक्चर बघायचे. ऑलरेडी तुमच्या प्रत्येक बॅचमध्ये 1500 प्लस लेक्चर्स ऍड आहे. मराठीवर 200 लेक्चर आधीचे तुम्हाला टाकले. म्हणजे एका दिवशी लाईव्ह नाही लगेच रडायचं नाही, सर आज लाईव्ह नव्हतं. अरे बाबा तुला 1500 दिले, तुला मराठीचे 200 लेक्चर ऑलरेडी दिले, बघ ना ज्या दिवशी लाईव्ह नाही त्या दिवशी 2 लेक्चर बघ. म्हणजे माझं मी तुम्हाला आधी सांगितलं की दररोज लाईव्ह होईलच असं नाही. लाईव्ह फक्त तुम्हाला डोस आहे, थोडंसं उत्प्रेरक आहे बस. लाईव्ह फक्त तुम्हाला एक हे देण्यासाठी आहे की चला मास्तर दररोज आपल्या सोबत आहे, याच्यासाठी लाईव्ह आहे. तुम्हाला आधीचे लेक्चर सुद्धा बघायचे. लाईव्ह लेक्चर बघितलं किंवा रेकॉर्डेड लेक्चर बघितलं की तो टॉपिक जो आहे ना तो पुस्तकातून वाचा वाचा. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी वाचून झाल्यावर आहे ना त्याच्या नोट्स काढा, लेक्चर प्लस त्याच्या दोन्हीचे मिक्स नोट्स बनवा आणि याच्यानंतर तुम्ही याच्यावर आहे ना सराव पेपर सोडवा आपण दिलेला. तुमच्याकडे आणखी वेळ असेल, तुम्हाला आणखीच तज्ञ बनायचे ना, याच्यावर MCQ झाले PYQ सोडवा. पुस्तक घेऊन टाका एखादं मागच्या पेपरचं झालेलं, मग बघा तुम्ही कसे डॉन बनतात भाऊ. दादागिरी चालणार तुमची, दादागिरी. आपोआप माणूस हुशार होत नाही, करावं लागतं. आणि पोरं ते त्याचे जे जे करतात तेच पोरं सिलेक्शन त्यांचं होतं. उगाच नाही तर काही कमेंट टाकणार लय, अरे इथे वसीला चालतो नाही ते असं होतं. रडणाऱ्याला कोणी विचारत नाही जगात. तुम्ही रडत बसले ना लोक हसतात. लोक तुम्ही रडायला लागले का रडत रडत ऐकतात आणि बाहेर जाऊन हसतात, अरे काय येडे रे ते. तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तुम्हाला रिझल्ट द्यावा लागेल. तेव्हा लोक मागे तुमच्या मागे म्हणतील नाही राहते ना घरचा अभ्यास करा. तुम्ही रडत बसले ना एका मार्काने गेलं दोन मार्क काही नाही, लोक तुम्हाला तात्पुरतं अरे नाही रे बरं नाही झालं, बाहेर गेले अरे काय टाइमपास केला. त्याच्यामुळे रडायला नाही लढायला शिकायचं तुम्हाला. ओके, स्थानिक क्रियाविशेषण अव्यय कोणते ते तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी. स्थानिक क्रियाविशेषण अव्यय बघा इंटरेस्टिंग आहे हा, म्हणजे याच्यातला एक अत्यंत महत्वाचा पॉईंट आहे. मुद्दाम सांगतोय, हा काही पुस्तकांमध्ये नाहीये पण तुम्हाला हा करायचा आहे कारण हा आलेला आहे या नवीन परीक्षांमध्ये हा येतोय. बघा एक म्हणजे गाजलेलं वाक्य या ठिकाणी आहे, ती काय माती गाते असं म्हटलंय, म्हणजे आलेलं वाक्य ती काय माती गाते. आता तुम्हाला विचारलं या वाक्यामध्ये कोणतं क्रियाविशेषण अव्यय आहे, काही जण म्हणतील गाते तर क्रियापदे. आता हे स्थानिक खरं म्हणजे इथे ना या वाक्यात क्रियाविशेषण अव्यय नाहीच आहे, पण या वाक्यामधले हे जे नाम आहे का त्या नामाने क्रियाविशेषणाचं काम केलंय. कशी गाते? माती गाते. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. ती रडत बोलली, ती रडत बोलली. आता कशी बोलली? रडत बोलली. हे जे रडत आहे का हे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. मी तर साधा, मी तर साधा माणूस.
आता इथे तुम्ही म्हणाल इथे कोणतं, इथे तर हे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे हा प्रकार. याच्यावर आणखी खूप सारे आपण प्रश्न बनवलेले आहेत, ते बघा, तुम्ही बघावे लागेल तरच हे जमणार आहे, अन्यथा नाही. आणि तुम्ही जर म्हटले की अजून याच्यावर सराव प्रश्न घ्या, आपला आधी मराठी आहे ना, मला पूर्ण तुम्हाला शिकवायचं, अजून पूर्ण सिरीज घ्यायची. मी आणखी ना याच्यामध्ये आता हे 16-17 लेक्चर झाले, अजून मी 20-25 लेक्चर तुमची घेणार आहे महिनाभरात, पुढचे 1-1.5 महिन्यामध्ये. आणि नंतर मग प्रश्नांचा दणका सुरू करणार आहे आपण. बस एका एका टॉपिकवर 100-100 प्रश्न मी तुमचे सोडवून घेणार आहे. महाराष्ट्रामध्ये ना एवढी प्रॅक्टिस तुमची कोणीच करून घेत नाही, मराठीमध्ये घेणार नाही. हे म्हणजे आपण गप्पा नाही मारत आपण, तुम्हाला माहिती आहे. 4 वर्ष झाले, हा जोश, हाच होश आणि हीच एनर्जी आपल्यात आहे त्याच्या. आणि मला पोरांचा फरक नाही पडत, मला 10 पोरं असले ना 1000 असले तरी मी त्याच एनर्जीने शिकवतो. मला गर्दी ते पंपगिरी नकोच आपल्याला. प्रामाणिकपणे 10 पोरांना जरी फायदा झाला बस झाला मला, बस तेवढे लढले तरी जिंकले. चला शंभू राजेजी, तुम्ही ऍपवर बघत राहा, ऑफलाईन नाही आपलं. ओके, चलो थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.